नमस्कार, मी सौ Smita Chandrakant Belsare, Prabodhan बहुउद्देशीय संस्थेद्वारा आयोजित महाराष्ट्र राज्यस्तरीय महिला दिनविशेष वक्तृत्व स्पर्धेतील माझा विषय आहे घर सांभाळ सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान, अदृश्य पण मोलाचे. हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली जिजाऊंनी शिवरायांना भारी. पुत्रास पाठीला बांधून स्वातंत्र्यासाठी लढल्या लक्ष्मीबाई रणरागिणी. शेण चिखल अंगावर झेलून, शेण चिखल अंगावर झेलून स्त्री शिक्षणासाठी लढल्या झटल्या सावित्रीबाई. आणि चला तर मग आजचा माझ्या विषयाला सुरुवात करते. या स्त्री शक्तींना त्रिवार वंदन करुनी, त्रिवार वंदन करुनी. आठ मार्च जागतिक महिला दिन नुकताच आपण अतिशय उत्साहाने, मोठ्या उत्साहाने साजरा केलेला आहे. माझ्या मैत्रिणींनो, मला सांगा, हा महिला दिन कोणत्या स्तरातील महिलांसाठी आयोजित केलेला असावा किंवा कोणत्या स्तरातील महिलांनी हा महिला दिन साजरा केला पाहिजे? ज्या महिला उच्च पदावर कार्यरत आहे, ज्या महिला घराबाहेर पडून नोकरी करतात, अशा महिलांसाठीच हा महिला दिन असावा का? तर नाही. तळागाळातील समाजातील प्रत्येक लहान मोठ्या स्त्रियांसाठी, महिलांसाठी हा महिला दिन असावा असं मला वाटतं. महिला दिन साजरा करण्याचा उद्देश म्हणजे ज्या घर सांभाळणाऱ्या महिला असतात किंवा सर्व महिला असतात त्यांना आपल्यातील स्वची जाणीव व्हावी आणि यासाठी आपण महिला दिन हा साजरा करायलाच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की घर सांभाळणाऱ्या महिलांचं महिलांचं समाजाप्रती किंवा कुटुंबाप्रती योगदान तरी काय? तर महिला ही शिक्षित असो की अशिक्षित असो, ती मात्र आई, मुलगी, बहीण, पत्नी या सगळ्या भूमिका अतिशय उत्कृष्टपणे पार पाडत असते आणि आपल्या सर्वस्वाचा त्याग करण्यास सुद्धा ती तयार असते. आणि म्हणूनच त्यांचे योगदान मात्र आपण नाकारू शकत नाही. Every home, every heart, every feelings. Every home, every heart, every feeling, every moment of happiness is completed without women. Is incompleted without women. Yes, only she can complete this world.
महिला ही शिक्षित असो की अशिक्षित असो, ती आपले कुटुंब मात्र अतिशय व्यवस्थितपणे सांभाळते. विचार करा, जर महिलांनी आपले कुटुंब सांभाळलेच नसते तर, घर सांभाळ सांभाळणाऱ्या महिलाच नसत्या तर आपण विचारही करू शकत नाही, या गोष्टीची आपण कल्पनाही करू शकत नाही. महिला घरी राहतात किंवा त्या नोकरीकरिता बाहेर पडत नाही, नोकरी करत नाही, पैसा कमावत नाही, म्हणून आपण अशा घर सांभाळणाऱ्या महिलांना दुय्यम स्थान द्यावं का? तर अजिबात नाही. तर उलट आपण अशा घर सांभाळणाऱ्या महिलांचा आदर केला पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे, कारण त्या कुटुंबाप्रती आणि समाजाप्रती जी काही भूमिका बजावतात ती अतिशय मोलाची आणि महत्त्वाची असते. ती सर्वांचा मान सन्मान करते, आपले कुटुंब सांभाळते, घरातील सर्व आप्तस्वकीयांची शुश्रूषा करते, वृद्धांची सुद्धा शुश्रूषा करते, आपल्या पतीच्या काम कामात ती मदत करते. या सर्व गोष्टी करत असताना ती आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची मनस्थिती जाणून, त्यांच्या मनात काय चालू आहे, परिस्थितीची जाणीव असून ती घर सांभाळते आणि त्यांचा विचार करते. ती आपल्या घर नीटनेटके ठेवते आणि त्यामुळेच ती आपल्या घरात ही सुख समृद्ध सुख समृद्धी नांदते. तिच्यामुळेच आपल्या घरात चैतन्य नांदते, तिच्यामुळेच आपल्या घरातील लोकांना यश मिळते. आणि अशा या घर सांभाळणाऱ्या महिलांमुळेच तर आज आपलं घर, आपला समाज हा निश्चिंत आहे, आपले कुटुंब हे निश्चिंत आहे. आणि म्हणूनच तिच्या या कार्याची आपण दखल घेतलीच पाहिजे. आणि म्हणूनच तिचे हे मोलाचे कार्य जरीही आपल्याला दिसत नसेल, अदृश्य असेल, तरीही ते अतिशय मोलाचे आहे आणि त्याचा आपण आदर हा केलाच पाहिजे. आता आपल्या समाजात आपण अवतीभोवती पाहतो, बऱ्याचशा महिला या सिंगल मदर असतात. सिंगल मदर म्हणजे ज्यांना पुरुषाची साथ नसते आणि पुरुषाच्या मदतीशिवाय, पुरुषाच्या साथीशिवाय या महिला तारेवरची कसरत करीत असून, दुहेरी भूमिका बजावत असून आपल्या मुलाचे संगोपन करतात, आपल्या घर कुटुंबाला सांभाळतात. आणि हे कार कार्य करणे हे साधे सरळ सोपे नव्हे, तर ते एक फार मोठी जबाबदारी असते, फार मोठे मोलाचे कार्य असते. आदी शक्ती तू प्रभूची भक्ती तू, आदी शक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्याची भूमिका तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. महिला ही कुटुंबाची धुरा असते. कुटुंबाच्या भावनात्मक आणि विचारात्मक गरजांना ती पूर्ण करते. कुटुंबातील सुसंस्कार टिकवून ठेवण्याची मोलाची जबाबदारी ती पार पाडते.
तर अशा या महिलांचे योगदान मात्र आपण विसर अजिबात विसरायला नको. आयुष्यात गीत गाते ती, आयुष्यात गीत गाते ती, जगते जगविते ती, प्रेमाचे धागे जुळविते ती, प्रेमाचे धागे जुळविते ती, स्त्री महानती, स्त्री महानती. अर्धांगिनी गृह स्वामिनी ती, अर्धांगिनी गृह स्वामिनी ती, प्रेमाची परिभाषा ती, विश्वाची आशा ती, हृदयाचे धागे जुळवणी बीज जोपासते ती, स्त्री महानती, स्त्री महानती. खरंच स्त्री ही कुटुंबाची धुरा असते, स्त्री ही कुटुंबाची ऊर्जा असते. तिच्यामुळे घरात स्नेह, ओलावा, चैतन्य आणि उत्साह हा व सौंदर्य नांदत असते. तिच्यामुळेच तर घरातील लोकांची, घरातील माणसांची प्रगती होत असते आणि त्यांचा विकास होत असतो. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीत स्त्रीचे पूजन केले जाते. पूजा म्हणजेच ती स्त्रीचा आदर व कदर करणे होय. कुटुंबातील सदस्यांच्या यशात किंवा त्यांच्या सुखात तिचा न दिसणारा वाटा मात्र हा अतिशय मोलाचा असतो. तो वाटा दिसत नाही, अदृश्य असतो, पण फार मोलाचा असतो. मला वाटतं घर सांभाळणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आपल्या या योगदानाची जर खात्री पटली तर तिच्या मनात असलेला अपराधी भाव आणि न्यूनगंड नक्कीच दूर होईल. वार नाही तलवार आहे, वार नाही तलवार आहे, समशेरीची ती धार आहे. स्त्री म्हणजे काही राख नव्हे, स्त्री म्हणजे काही राख नव्हे, तर धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.